सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तरुणांनी खेड्यापाड्यातल्या प्रत्येक संघाने इथे येऊन जो प्रतिसाद दिला, जे प्रेम दिलं, कुठल्या प्रकारचा वादविवाद केला नाही आणि संघ ज्या जिद्दीने खेळले, मी सलाम करतो त्या खेळाडूंना. प्रचंड ऊन असताना देखील उन्हाची तमा न बाळगता कोण खेळ खेळ खेळत असेल तर तो क्रिकेटपटू खेड्यापाड्यातला खेळत होता या ठिकाणी. म्हणजे प्रचंड ऊन होतो. मगाशी तो तारक मेहता आपला टप्पू आणि दुसरा टप्पू आणि पिंकू आला, अरे यार विक्रम साहब बहुत धूप लग रहा है, बोले चक्कर आएगा, हम चार ओव्हर नहीं खेल सकते, बोले चार बॉल खेल सकते. म्हणजे ही शक्ती कोणामध्ये आहे तर खेड्यातल्या पोरांमध्ये ही शक्ती आहे इथं उभं राहण्याची, सगळ्यांमध्ये प्रचंड मोठी. शहरातले येतात, दोन एक दोन तास आले का कंटाळून लगेच त्यांना मुंबईचे वेळ वेध लागतात. या ठिकाणी मी खास करून थांबाल ना, ओके, मग पहिली फायनल आणि नंतर दर्शना जीवाचा. आता एक तुमच्यामुळे डान्स करते, केला पाहिजे ना. दर्शना सांगू नांग तू आता महेश उंबरसडा हॅलो.
कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आम्ही थोड्याच वेळात आम्ही डान्स करू. तुम्हाला आम्ही डान्स करून दाखवत आहात हा पाच एक दहा मिनिटात. तर तुम्ही नांगजास. हा, ते फायनल लागून जा.
Hello hello check hello.
hello, हा ते फायनल लागून जा असा आणि डान्स पण आमचा लागून जायचा. हा, thank you.